अभिनेत्री Tejashri Pradhan आणि अभिनेता Subodh Bhave हे दोघेही लवकरच झी मराठीवरील नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार असल्याची मागील अनेक दिवसांपासून चर्चा होती. अखेर या मालिकेचे नाव काय असणार, सुबोध तेजश्रीचं पात्र काय असेल, त्यांचा लुक काय असेल आणि मालिकेचं नेमकं कथानक काय असेल, या प्रश्नांची उत्तरं आता मिळाली आहेत. नुकताच या मालिकेचा पहिला प्रोमो समोर आलाय.
Order please.
Chicken sizzler, chicken ghee roast, chicken platter and black sparkling water.
एक मिनिट, एक मिनिट, मी नॉनव्हेज खात नाही आणि माझी ऑर्डर मी देऊ शकते.
तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्ही नॉनव्हेज खा? की मी माझी ऑर्डर दिली? तुम्हाला काय हवंय ते तुम्ही सांगा.
एक दादा, एक दाल खिचडी. मिस्टर समर, आपण लग्न साध्या पद्धतीने करूया, डेस्टिनेशन वेडिंग नको.
नाही, डेस्टिनेशनच असेल, फक्त फॉरेनला नसेल, इथे भारतात.
पण मग मानपान तरी आपण आपापले करूयात.
ते सगळं ठरवलंय मी.
सगळंच ठरवलंय तुम्ही, पण मग आपण का भेटलोय?
नाही, म्हणजे मी काय ठरवलंय ते तुम्हाला कळलं पाहिजे ना.
चला, म्हणजे माझ्या बोलण्याला काही अर्थच नाहीये.
मी स्वानंदी, आपल्या लग्नाबद्दल काहीच बोललो नाही आपण.
त्याबद्दल काय बोलायचंय, ते तर ठरलेलंच आहे. मी माझ्या भावाच्या सुखासाठी हे लग्न करतेय.
आणि मी माझ्या बहिणीच्या.
नियतीनं जोडी जुळवली की ठरवून लग्न होतं आणि न ठरवता प्रेमही. वीण doghatli hi tute na.
#तदेव लग्नम या चित्रपटात एकत्र दिसलेल्या तेजश्री आणि सुबोध या जोडीला छोट्या पडद्यावर एकत्र पाहण्यासाठी प्रेक्षक विशेष उत्सुक होते. vin doghatli hi tute na असं या मालिकेचं नाव असणार आहे. उशिरा लग्न करणाऱ्या समर आणि स्वानंदी यांची कहाणी या मालिकेत आपल्याला पाहायला मिळेल. मालिकेत सुबोधच्या पात्राचं नाव समर, स्वानंदी आपल्या भावाच्या सुखासाठी तर समर त्याच्या बहिणीच्या सुखासाठी एकमेकांशी लग्न करणार असं काहीसं कथानक मालिकेचं असेल असं आपल्याला मालिकेचा प्रोमो पाहिल्यावर कळतं. तर या नव्या मालिकेचा संबंध झी मराठीच्या खुलता कळी खुलेना या मालिकेशी असणार असल्याचाही अंदाज अनेकांकडून व्यक्त करण्यात येतोय. तेव्हा आता मालिकेचं कथानक नेमकं काय असेल आणि मालिकेत सुबोध आणि तेजश्री सोबत आणखी कोणकोणते कलाकार झळकणार हे जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.